मार्गशीर्ष गुरुवारी पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला सांगणार आहे. खूप प्रश्न पडतात बघा. पूजा मांडणी कधी करायची, सकाळी की सायंकाळी? पूजा मांडणी तुम्ही सकाळी करू शकता, कारण दिवसभर तुमच्या घरामध्ये तुम्हालाच प्रसन्नता वाटेल म्हणून तुम्ही सकाळी करू शकता किंवा तुम्ही सायंकाळी केली तरी चालेल. पण 12 ते 4च्या दरम्यान तुम्ही पूजा मांडणी करायची नाही. एक तर तुम्ही सकाळी करा, एक तर सायंकाळी करा. दुसरी गोष्ट, व्रत कुणी करावं? व्रत कुणीही करू शकतं, सुवासिनी करू शकतात. बघा, विधवा आहे म्हणून काय झालं, त्यासुद्धा करू शकतात, पुरुषसुद्धा करू शकतात. त्याचबरोबर आपल्याला साफसफाई करायची आहे का? तर नाही, आपल्याला डीप साफसफाई करायची. डीप म्हणजे की जळमटं वगैरे आपण हे आधीच काढून घ्यायचे बुधवारी वगैरे. मग गुरुवारच्या दिवशी तुम्ही फक्त तुमची झाडलोट करू शकता. आता फरशीसुद्धा पुसायची नसते, पण ज्यांना सवयच आहे पुसायची त्यांनी पुसावी, थोडंसं पाण्यामध्ये गोमूत्र आणि हळद टाकून. त्याचबरोबर आता बघा, डोकंसुद्धा धुवायचं नसतं गुरुवारी, पण अडचण आहे, पाचवा दिवस आहे, धुवावंच लागणार आहे. ज्यांची अडचण नाही, काही प्रॉब्लेम नाही, त्यांनी बुधवारीच डोकं धुवा. ज्यांची अडचण आहे त्यांनी गुरुवारी डोकं धुतलं तर चालेल, पण तुम्ही डोक्याला थोडंसं बेसन किंवा हळद किंवा कच्चं दूध लावू शकता. त्याचबरोबर पूजा मांडणी बघा, तुम्ही आजपर्यंत जशी करत आलात तशीच करा. पुस्तकामध्ये ज्या पद्धतीने पूजा मांडणी दिली आहे मी त्याच पद्धतीने करते, तुम्हीसुद्धा तशीच केली तर अतिउत्तम. आता व्रत कसं करावं बघा, सकाळी तुम्ही संध्याकाळी आपल्याला व्रत सोडायचं असतं, त्यामुळे सकाळी चहा, दूध, कॉफी हे फळं वगैरे खाऊन तुम्ही व्रत करू शकता. पण ज्यांना होतच नाही त्यांनी साबुदाण्याची खिचडी किंवा उपवासाचे पदार्थ खाल्ले तरीही चालेल. गर्भवती महिलांनी एखाद्या वर्षी उपवास केले नाही तर काहीही फरक पडत नाही, त्यांनी उपवास नाही केले तरीही चालेल, पुढच्या वर्षी त्या कंटिन्यू करू शकतात. त्याचबरोबर सूतक असेल तर तुम्ही पूजा मांडणी करू शकत नाही, पण तुम्ही व्रत पकडू शकता. आणखी जर एखाद्या वर्षी जर तुमचं खंड पडलं तर हरकत नाही, तुम्ही पुढच्या वर्षी ते व्रत कंटिन्यू करू शकता. बघा, पूजा मांडणी झाल्यानंतर तुम्हाला आचमन आणि संकल्प करायचा असतो, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तो बघू शकता. तुम्हाला जर अडचण आली असेल आणि तुमची पूजा मांडणी तुम्ही कुणाकडूनही करून घेऊ शकता, पोथी कुणाकडनं वाचून घेऊ शकता. तुम्ही फक्त उपवास करायचा आणि लक्षात घ्या की तुम्हाला एक गुरुवार पुढच्या महिन्यातला वाढवून करायचा नसतो. या महिन्यात 4च गुरुवार आलेले आहेत आणि तुम्हाला शेवटच्याच गुरुवारी उद्यापन करायचं आहे. पुढच्या महिन्यातला गुरुवार वाढवून घेऊन तुम्हाला उद्यापन करायचं नसतं. त्याचबरोबर बघा, ओटी तुम्हाला पहिल्याच गुरुवारी ओटी भरायची आहे आणि तीच ओटी तुम्ही तुमचे जे काही चारही गुरुवार आहेत त्या गुरुवारी तुम्ही तीच ओटी ठेवू शकता. शेवटच्या गुरुवारी ती ओटी तुम्ही एखाद्या सुवासिनीला देऊ शकता किंवा मग तुम्ही ती ओटी स्वतःसुद्धा वापरू शकता. बघा, उद्यापनाच्या दिवशी तुम्ही 5 कुमारिकांना किंवा सुवासिनींना बोलवून त्यांना हळदी कुंकू लावून त्यांना तुम्ही ओटी भरली तर अतिउत्तम, नसेल तर एक फळ आणि पुस्तकाचं एक प्रत देऊ शकता, प्रसाद देऊ शकता. लक्ष्मी स्वरूप मानून त्यांचे स्वागत तुम्हाला आपल्या घरामध्ये करायचे असते. उद्यापन हे शेवटच्याच गुरुवारी तुम्हाला करायचं आहे. नारळ बघा, तुम्हाला एकच नारळ वापरायचं असतं चारही गुरुवार. बघा, आता ते नारळ तुम्हाला असं वाटेल त्याला तडा वगैरे जाईल किंवा असं, तर तुम्ही एका छोट्याशा कटोऱ्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये ते नारळ ठेवू शकता आणि तेच नारळ तुम्ही प्रत्येक गुरुवारी वापरायचं असतं. बघा, पहिल्या दिवशी जे तुम्ही नारळ घेणार आहात ते तुम्ही नवीन विकत आणलेलंच घ्या. घरातलं ठेवणीतलं वगैरे नारळ तुम्ही घेऊ नका. व्यवस्थित दुकानातून विकत आणलेलं नारळच तुम्ही घ्या. या दिवशी उंबऱ्याला लेपन, स्वस्तिक काढायला विसरायचं नाही. मार्गशीर्ष महिना हा विष्णूंना खूप प्रिय आहे. बघा, तुम्ही या महिन्यात मांसाहार टाळायलाच पाहिजे तुमच्या घरामध्ये, पण शक्य नसेल तर जी स्त्री व्रत करते तिने तरी मांसाहार करायचा नाही. बाकीच्यांनी घरातल्या व्यक्तींनी केला तर चालेल, पण शक्यतोवर तुमच्या जर टाळणं होत असेल तर संपूर्ण महिन्यामध्ये मांसाहार तुम्ही करायचा नसतो. कारण या महिन्यामध्ये बघा दत्त जयंती असते, त्याचबरोबर आपण अन्नपूर्णा जयंती पौर्णिमेला साजरी करत असतो. पवित्र असा महिना आहे, त्यामुळे जमल्यास तुम्ही मांसाहार टाळा. बघा, व्रत करताना, उपवास करताना एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कुठलीही पूजा, कुठलंही व्रत किती श्रद्धेने आणि विश्वासाने करता त्यावरच तुम्हाला त्या व्रताचं फळ मिळत असतं. त्यामुळे मनामध्ये कुठलीही शंका वगैरे ठेवायची नाही. आपण श्रद्धेने, भक्तीने, शुद्ध अंतःकरणाने व्रत करायचं असतं. वादविवाद टाळायचा असतो, भांडणं करायची नसतात. प्रसन्न जेवढं वातावरण ठेवता येईल तेवढं ठेवायचं असतं. श्रीसुक्ताचं पठण, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, महालक्ष्मी अष्टक, श्रीयंत्राची सेवा, या पद्धतीने तुम्ही सेवा उपासना जेवढं जमेल तेवढं तुम्हाला करायचं आहे.